अहिल्यानगरच्या राजकारणात नवा वादंग निर्माण झाला आहे. एकेकाळी मुस्लिम मतांच्या पाठिंब्याने उभा राहिलेला नेता आता हिंदुत्ववादी भूमिकांमुळे चर्चेत आहे. संग्राम जगताप यांची बदलती भूमिका केवळ राष्ट्रवादी काँग्रेससाठीच नाही, तर अहिल्यानगरच्या राजकीय समीकरणासाठीही मोठा धक्का आहे. त्यांच्या या बदलामुळे मुस्लिम समाज नाराज, तर हिंदुत्ववादी गट सशक्त होतोय. पण मोठा प्रश्न आहे, जगताप पक्ष बदलणार का आणि याचा अहिल्यानगरच्या पुढील निवडणुकीवर काय परिणाम होईल? चला जाणून घेऊयात या राजकीय नाट्याचा प्रत्येक पैलू. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. त्यापूर्वी आपण संग्राम जगताप यांचा राजकीय इतिहास काय सांगतो ते आपण जाणून घेऊयात. संग्राम जगताप यांनी दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात पाऊल ठेवत अनिल भैया राठोड यांना पराभूत केलं, ज्यांचे हिंदुत्ववादी मतांवर प्रभाव होतं. त्यावेळी मुस्लिम समाज आणि धर्मनिरपेक्ष मतदारांनी संग्राम जगताप यांना साथ दिली. हीच साथ त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा मिळाली. त्यामुळे ते दुसऱ्यांदा विजयी झाले आणि पुन्हा त्यांनी हिंदुत्ववादी विचारांचे नेते स्वर्गवासी अनिल राठोड यांचा पराभव केला. मात्र अलीकडील काळात त्यांच्या भूमिकामध्ये मोठा बदल झाल्याचं दिसत आहे. संग्राम जगताप यांनी सातत्याने हिंदुत्ववादी भूमिकांना पाठिंबा देत मुस्लिम समाजाविरोधात तीव्र टीका केली आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे ते एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून उदयास येत आहे. हा बदल त्यांच्या पूर्वीच्या धर्मनिरपेक्ष भूमिकेच्या पूर्णपणे विरोधात आहे. त्यामुळे त्यांच्या मूळ मतदार गटामध्ये नाराजी पसरली असून या बदललेल्या भूमिकेचे नेमके कारण शोधणं महत्वाचं ठरतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी संग्राम जगताप यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर भाष्य करत पक्ष धर्मनिरपेक्ष आहे, कोणत्याही समाजाविरोधात वक्तव्य मान्य केली जाणार नाहीत असे ठणकावून सांगितले. तसेच संग्राम जगताप यांना समजावून सांगण्याचे आश्वासन देखील दिले. परंतु त्यांच्या या वक्तव्यानंतर झालेल्या महत्वाच्या आमदारांच्या बैठकीला आमदार संग्राम जगताप यांनी अनुपस्थित राहून नवीन चर्चांना तोंड फोडले आहे. आता पक्ष बदलणार का हा महत्वाचा प्रश्न उभा राहतो. आमदार संग्राम जगताप यांच्या या वागण्यावरून राजकीय वर्तुळात चर्चा आहे की ते राष्ट्रवादी काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार करत आहेत का? त्यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे भाजपा किंवा इतर हिंदुत्ववादी पक्षासोबत त्यांच्या राजकीय वाटचालीची शक्यता वर्तवली जात आहे. जगताप यांच्या अनुपस्थितीने पक्षात नाराजी निर्माण केली असून त्यांच्या पक्षांतरांच्या चर्चांना उधाण आलं आहे. मुस्लिम समाज आणि धर्मनिरपेक्ष मतदारांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संदेश स्पष्ट आहे. मात्र संग्राम जगताप यांचा बदललेला चेहरा पक्षासाठी नवीन अडचण ठरतोय. संग्राम जगताप यांचा प्रवास धर्मनिरपेक्षतेपासून हिंदुत्ववादी भूमिकेकडे वळलेला दिसतो. त्यांच्या वक्तव्यांनी आणि अनुपस्थितीने पक्षाच्या धोरणावर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यांचा पुढील निर्णय पक्षात राहणे किंवा बाहेर पडणे महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात मोठे बदल घडवू शकतो. एकंदरीत संग्राम जगताप यांचा राजकीय इतिहास आणि त्यांनी बदललेली ही भूमिका याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.